पांगिरे येथील वर्षाराणीची STI पदी निवड. पांगिरे तालुका भुदरगड येथील कन्या वर्षाराणी तुकाराम सुतार हिने MPSCच्या माध्यमातून स्टेट टॅक्स इन्स्पेक्टरपदी निवड झाल्याने गावासह पंचक्रोशीत आनंदाचं वातावरण निर्माण झालं. तिचे शिक्षण BSc ॲग्रीपर्यंत झालं असून सन 2019 पासून सन 2025 सालापर्यंत तिने सदर परीक्षेचा खडतर अभ्यास केला. 6 वर्षांच्या कालावधीत तिने युनिक अकादमी पुणे, घरी व बारामती येथील ट्रिक्स अभ्यासिका येथून अभ्यास केला. 2 फेब्रुवारी 2025ला तिची पूर्व परीक्षा झाली, तर 29 जूनला तिची मुख्य परीक्षा झाली. सदर परीक्षेत तिने घवघवीत असं यश संपादन केलं. याबद्दल तिची दत्त मंदिर ते नागनाथ मंदिर ते भगवा चौक मंडप ते घरापर्यंत मिरवणूक काढण्यात आली. तिच्या या यशाबद्दल पत्रकार पुंडलिक सुतार व अवधूत भजनी मंडळाचे गायक कलाकार भैरवनाथ भराडे, सहकलाकार विश्वनाथ लोहार, प्रकाश लोहार, पंडित लोहार, विष्णू लोहार, संभाजी लोहार, दिलीप पाटील, तुकाराम पवार, सुनील मातले, धनाजी जाधव यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तर युवा शक्ती भगवा चौकचे अध्यक्ष विलास मोटे, उपाध्यक्ष दयानंद पाटील व सर्व कार्यकर्ते, सरपंच मारुती भराडे, उपसरपंच सौ सुरेखा मातले व सर्व सदस्य शिवम परिवार यांच्या वतीनेही सत्कार झाला. मिरवणुकीसाठी भादवण येथील महिला लेझिम मंडळ व सनई वादक मारुती वाजंत्री, अरुण केंगार, सुरेश व सर्जेराव वाजंत्री यांनी सादरीकरण केलं. वर्षाराणीच्या या यशात आई सौ सुवर्णा, वडील तुकाराम, भाऊ अमोल, वहिनी सौ नंदिनी, कुमारी यशस्वी, आजी श्रीमती शांताबाई निवृत्ती भाटले, माजी सरपंच सर्जेराव पाटील यांचं योगदान लाभलं. आजरा प्रतिनिधी पुंडलिक सुतार.
बातम्या जात्या त्यांच्या मार्फत ते इथं उपस्थित राहिलेत आणि त्यांनी आज आम्हालाही म्हणून अवधूत भजनी मंडळ पांगिरे आमच्या हस्ते आणि सर्जेराव बाजीराव पाटील माजी सरपंच, तसेच काही इथली गावकरी मंडळी सुनील मातले, संवाना लवार अशी जमले, विश्वास लवार हे अशी जमून त्यांच्या घरची मंडळी अशी जमून सत्काराचं आयोजन केलं. तर भावी आयुष्यात त्या मुलगीनं पुढील परीक्षा द्याव्यात आणि आमचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी राहील, ह्या नागनाथाचा या भलं मोठं प्रोत्साहन राहील, ही एवढं म्हणून मी चार शब्द पुरा करतो.
नमस्कार, माझं नाव वर्षाराणी तुकाराम सुतार. माझं गाव पांगिरे, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर.
माझं प्राथमिक शिक्षण हे विद्यामंदिर पांगिरे इथून पूर्ण झाले. तिथून पुढचं शिक्षण हे उत्तूर पार्वती शंकर विद्यालयामधून झाले. तिथून पुढचं 11वी 12वी MR college गडहिंग्लजमधून झालं आणि मी माझी डिग्री BSc agriculture झाली आहे. त्यानंतर मी MPSCची तयारी केली 2019पासून आणि 2022पासून ॲक्च्युली ह्या प्रवासाला सुरुवात झाली. आणि माझी MPSCच्या कंबाईनची जी एक्झाम आहे 2024ची, त्यामधून माझी सेल टॅक्स इन्स्पेक्टरपदी निवडणूक झाली. आणि यासाठी मला माझ्या घरच्यांनी खूप सपोर्ट केला. त्यामध्ये माझे वडील तुकाराम सुतार, माझी आई सुवर्णा तुकाराम सुतार, माझा भाऊ अमोल तुकाराम सुतार आणि माझे जे जवळची माझी सुतार फॅमिली पूर्ण, त्यांनी मला खूप सपोर्ट केला. त्याचबरोबर माझ्या जवळचे सर्जेराव पाटील, निवृत्ती पाटील सर यांनीसुद्धा मला या अभ्यासामध्ये खूप मदत केली. म्हणजे पहिल्यापासून क्लास लावण्यापासून ते या आत्तापर्यंतच्या प्रवासात त्यांची खूप मदत झाली. त्याचबरोबर माझ्या मैत्रिणींचीसुद्धा, जे की ज्या की माझ्यासोबत होत्या बारामतीमध्ये, त्यांची पण मला खूप मदत झाली. त्याचबरोबर ग्रामस्थांनी पण या प्रवासात खूप मदत केली.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E47, MIDC, Shirala.
संपर्क 99231250005 आणि 99220 35005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.